तर मंडळी, सकाळचे 9 वाजले आहेत आणि आता मी इलय आमच्या bramhandev मंदिर स्टॉपजवळ आणि ह्यो आमचो मंदिराचो गेट हा आणि बा भेटलेले आहेत, म्हणजेच आमचे लाडके भाभी काका श्री विलास पेडणेकर, वाडीतील एक ज्येष्ठ मूर्तिकार असत. आणि ह्यो तुम्ही फलक बोर्ड बघतास, ग्रामपंचायत आचरा नोटीस बोर्ड असा. तर मंडळी, आता प्रवेश करूया, तुमका व्हिडिओ दाखवतोय आमच्या ह्या जुन्या मंदिराची. बांक वाय जरा हाय वाय केलंय आणि पुन्हा चाललोय ह्यो दिशेन मंदिराच्या वाटेकडे. मंडळी, सांगितल्याप्रमाणे आमचं जो मंदिर आहे हा तब्बल 300 वर्षापूर्वीचा इतिहास असा आणि राजग्याचा स्थान त्या मंदिरात आमच्या असा. तर ही एक खूप सुंदर माहिती तुमका मिळतली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता मंदिरात नेमके आम्ही जाताना मुळात आम्ही प्रदक्षिणा घालूनच जातो, ती आता तुम्ही बघतलाच कसे जातोय तो. पहिल्यांदा हे पूर्ण अखंड होतो भाग, पण थोडासा नूतनीकरण केलेला, थोडेसे चिरे लावलेले आहेत, खाली गेट्स लावलेले असत, तर पण त्यामुळे एकदम छान असं एक वातावरण झालेला मंदिराच्या परिसरातील. मंडळी, सुंदर अशी कौलारूंची शेड आणि ती शांतता, आणि अशा शांततेत जर परमेश्वराकडे प्रार्थनेक कोण इला आणि जी घंटी वाजवली तर किती नाद जो घंटीचो असता ना तो अगदी पूर्ण ऐकांसारखो असता. आणि ही बघा मंदिराचा सभामंडप तुम्ही बघतास. आणि आता पुढे पुढे इलय तर सांगितल्याप्रमाणे. आणि ही तळी तर तुमका माहिती जात, माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये मी तुमका तळीबद्दल माहिती दिलेलं आहे. ही तळी आहे, थोडी रात्रीची माहिती होती ती, कारण गणपती विसर्जनसुद्धा होता. आणि दिवसाचे तुमका सीन दाखवतोय, तुम्ही बघा कसो वाटलो व्हिडिओ मंडळी, तर तुम्ही बघत राहा आणि सांगा. माझ्या चॅनलवर तुमका मी थेट दाखवतोय आमच्या वाडीतील ऐतिहासिक shree dev bramhandev मंदिर आणि राजग्याचा स्थान. हे चरण कमले असत, इथे नेहमी पूजा केली जाता. आणि आपण अश्विन दादा भेटलेलो हा, तर अश्विन दादा भेटूया.
अश्विन दादा,
अश्विन दादा म्हणजे त्याच्या हाताक एवढी चव हा, पंचक्रोशीत त्याचा कॅटरिंगचो बिझनेस आणि तो खूप नावाजलेलो हा.
आमच्या वाडीतले एकदम त्यांच्या हाताची चव आहे जेवणाची आणि पंचक्रोशीत गजबजलेले. मोहन काकांचा
आणि बरोबर काका दिसलेले असत. तर आता मंडळी, आता प्रवेश करूया आपण मंदिरामध्ये. चला तर.
तर मंडळी, ठरल्याप्रमाणे आतमध्ये प्रवेश केला. आता तुम्ही बघतास मी आता थेट इले सर्वप्रथम राजग्याचा जो स्थान हा तिकडे इले मी. आणि याबद्दल मंडळी तुमका सांगूचा असा तर ही खूप एक जुनी कथा यामागे आणि ही कथा तुम्ही खंयच ऐकला नशाल अशी चांगली कथा. ह्यामागे खूप चांगलो जुनो इतिहास हा आणि ह्या पावन होणारा ह्या स्थान हा आता राजग्याचा स्थान हा. तुमका आमच्या वाडीतील पुरोहित ज्येष्ठ श्री प्रदीप वझे म्हणजेच आमचे लाडके बाळूकाका हे सांगणार असत, तर त्यांचीसुद्धा मी मुलाखत घेतली. तुम्ही बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत, तुमका दिसतच. आणि आमचा मंदिर जा shree dev bramhandev मंदिर तुमका मी सांगतोय आता. तर मंडळी, आता जाऊया गाभाऱ्याजवळ, म्हणजे तुमका दर्शन घडवून देतंय. आता तुम्ही बघतास ही ब्राह्मणदेव मंदिरामधली असलेली ही शंकराची पिंड आणि त्याची पूजा अर्चा ही नेहमी होता, तशी त्याची सेवाचाकरी करतात आमच्या वाडीतील श्री गुरव कुटुंबीय. त्याचप्रमाणे नेहमी बाळूकाका याची पूजा अर्चा करतात. आणि आता जाऊया मंदिराच्या पाठीमागच्या बाजूक. मंडळी, तुम्ही बघताच आता सुंदर नक्षीकामसुद्धा केलेलं आहे ह्या स्तंभांवर वरच्या दिशेने आणि जरा जुना झाल्यामुळे दिसत नाही आहे. आणि हे घुमटसुद्धा आणि हे पेटी बघताच त्या पेटीमध्ये आमचा भजनाचा साहित्य, ह्यो घुमट बघ स्टेप बाय स्टेप केलेलो आहे. तर पेटींमध्ये ह्या भजनाचं साहित्य, बँजोचं साहित्यसुद्धा असायचं त्यावेळी. काही जुना झाला. आणि स्तंभ बघा, ह्याच्यामध्ये असा केलेला आहे जेणेकरून ह्या म्हणजे स्टेअरकेस जो घुमट जो बनवलेलो आहे त्याच्यामधून चढता देखील यावं अशी ही चांगली कल्पना. आणि पाठीमागे चुली मांडलेली आहेत ती कशासाठी म्हणजे समरत्न असता, असे कार्यक्रम असतात त्यावेळी भोजनाचा कार्यक्रम असता. आणि आता इथे मंदिराच्याच बरोबर समोरच्या दिशेने इलो मंडळी, हे आमचं आम्ही कॅबिन म्हणतो, इथे हे आमचं रंगमंच जिथे बरेचसे कार्यक्रम होतात, नवरात्रीचे पूर्ण हिर्लेवाडीचे अखंड कार्यक्रम होतात. तर मंडळी, कशी वाटलं ही बघा व्हिडिओ तुम्ही सांगत राहा तुमच्या कमेंटमध्ये. आता दीपमाळ्याकडे येऊया. हे दीपमाळे असत, हे खूप छान असत. ह्या दीपमाळ्यांवरून नेहमी पावसात तर मुलांची मजाच असते, दीपमाळा उडी मारतात तळी, बाप रे, तर छान असतं. आणि आता आपण जाऊया काकांची भेट घेऊया थोड्याच वेळात. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि माहिती तुमका जी मी ना ती आता गावतली. चला तर. तर मंडळी, ठरल्याप्रमाणे जसं की बघितलात मी मंदिराचा परिसर, आमच्या ब्राह्मणदेव मंदिराची पूर्ण तुमका व्हिडिओ दाखवलाय, तर त्याची पार्श्वभूमी आणि थोडीशी माहिती काका आपल्याला सांगणार आहेत. थोड्याशा दुखापतीमुळे ते मंदिरात येणं अशक्य असल्यामुळे मी घरी इलय. सो काका आता सांगतील छोटीशी आपली माहिती जी वर्षापूर्वीपासून चालू असलेली आमची परंपरा आणि आपला shree dev bramhandev मंदिर हे आमच्या आचरा हिर्लेवाडीचं देवस्थान.
Bramhandev मंदिर म्हणजे श्री ब्राह्मणदेव हे हिर्लेवाडीचं ग्रामदैवत आहे. हिर्लेवाडी ही आचरा गावाची एक वाडी आहे आणि फार पूर्वी म्हणजे 1600-1700च्या 1800च्या दरम्यान, बहुधा 1800च असावं, हे दोन गाव होते कोल्हापूर संस्थांचे, गाऊडवाडी आणि आचरा. तर काही भाग हा आचऱ्यात होता आणि हा आत्ता जो हिर्लेवाडी गाऊडवाडी वगैरे भाग आहे हा गाऊडवाडीत होता. तर कोल्हापूर संस्थांने श्रीदेव रामेश्वराला आचरा गाव इनाम दिल्यानंतर काही कालावधीनंतर त्याच्या उत्पन्न वाढण्यासाठी हा जो हिर्लेवाडी गाऊडवाडी गाव आहे, म्हणजे आत्ता संपूर्ण आचरा झाला आहे हिर्लेवाडी त्यातली, तोही आचरा देवस्थानला जोडून दिला. तर हे जे देवस्थान आहे श्री ब्राह्मणदेव, हे बऱ्याच वर्ष म्हणजे मला काय माहिती नाही, आम्ही वझे, आम्ही प्रथम या ठिकाणी आल्याची नोंद आहे आमच्या ह्याच्यात. आमची ही 14वी पिढी या ठिकाणी आहे. 1709 सालात आमचा पूर्वज इथे आला. त्यापूर्वीसुद्धा इथे वास्तव्य आमच्या पूर्वजाचं होतं आणि 1709 सालात आमच्या पूर्वजाला इथे इनामत मिळाली. तात्पर्य काय, तर त्यानंतर कधीतरी हे मंदिर अस्तित्वात आलं, म्हणजे 200-300 वर्ष झालेली आहेत या मंदिराला.
अच्छा, म्हणजे 300 वर्ष अगोदर.
हो, अगोदर झालेली आहे. आणि हे जे आत्ता तुम्ही मंदिरात बघितलात की मंदिराच्या आत चौकात गाभाऱ्याच्या बाहेर उजव्या बाजूला राजग्याचं म्हणून स्थान आहे. आणि माझ्या समजुतीनुसार इथे जे जे लोक येतात ते सांगतात की असं स्थान कुठेही नाही. आता असं म्हणजे कसं, तर इथे मागासवर्गीयांना हरिजनांना बंदी नव्हती, पूर्वी नव्हती, आताही नाहीच आहे, त्यात काय वादच नाही, पूर्वीसुद्धा नव्हती. कारण तो जो राजगा आहे त्या राजग्याचा अधिकारीच मुळी महार आहे आणि तो त्या ठिकाणी भक्ष्य वगैरे देतो. इतकंच नाही तर ज्यावेळी ब्राह्मण समाराधना असते तेव्हा आमच्याबरोबर पुढच्या भागात बसून महार जेवायचा, म्हणजे एवढा अधिकार या ठिकाणी त्याला आहे. आता त्याची थोडक्यात कथा अशी आहे की इथे एक ब्राह्मण होता, म्हणजे पूर्वीपासून ब्राह्मणांची वस्ती होतीच, आणि त्याचा राजगा म्हणून एक इमानी नोकर होता. आता त्यावेळची परिस्थितीच गरिबीची होती सगळ्यांची, तर तो ब्राह्मण आपण काय खाई ते त्या आपल्या नोकराला देई. आता लोकांची साहजिकच प्रवृत्ती असते की दोन माणसांचं चांगलं असलं तर मध्ये कुठेतरी काहीतरी कसपट काढलं पाहिजे, माझ्या लोकांना काही लोक असे असतात.
बरोबर.
तर त्या नोकराला यांनी फितवलं राजग्याला की ते भट चांगलं चांगलं खातो, तुला काय देत नाही. एखादी गोष्ट आपण जर खोटी असली आणि ती वारंवार एखाद्याला सांगितली तर आपोआप त्याच्यावर तो विश्वास बसतो. साहजिकच आहे, त्या राजग्याचाही विश्वास त्याच्यावर बसला आणि त्याने मग आपल्या मालकावर अविश्वास व्यक्त केला. पण ते सावलीसारखा तो त्याच्याबरोबर असायचा. शेवटी कंटाळून कंटाळून मग तो ब्राह्मणही वैतागला आणि एका दिवशी दुपारी तो जेव्हा म्हणाला की तुम्ही चांगला खालास, माका आंबील घातलास, त्या काळी आंबील हा एक पदार्थ असे, तर आणि शरीरालाही तो पोषक होता, तो भाग वेगळा आहे.
हो.
तर रागाच्या भरात त्या ब्राह्मणाने खुरप्यासारखं एक हत्यार असतं ते पोटात आपल्या खुपसलं, त्याच्यातून आंबील बाहेर पडली.
ती पडल्याबरोबर त्या राजग्याला दुःख झालं, अरे माझा एवढा इमानी मालक, मी त्याच्यावर अविश्वास व्यक्त केला, आता मलाही जगण्याचा अधिकार नाही, म्हणून त्यानेही आपला आत्मघात करून घेतला. आता त्यावेळच्या लोकांनी मग यांची कुठेतरी स्मृती शाबूत ठेवली पाहिजे म्हणून आत्ता जे मंदिर आहे ते छोटी एक घुमटी होती, तिथे त्या ब्राह्मणाची स्मृती म्हणून ती घुमटी बांधायला सुरुवात केली. आणि त्यापासून दक्षिणेला एक साधारण 100 फुटावर ते राजग्याचं स्थान त्या ठिकाणी निर्माण करीत होते. तर राजग्याचं स्थान निर्माण करण्याचं काम चालू होतं आणि ही जेव्हा जेव्हा घुमटी बांधायला सुरुवात करी ते कोसळे, ती घुमटी कोसळे. मग तो ब्राह्मण संचारला एका व्यक्तीच्या अंगात आणि त्याने सांगितलं की माझा जो नोकर होता आहे राजगा, तो माझ्या उजव्या बाजूला हवा. आणि त्याप्रमाणे मग त्याची त्या ठिकाणी स्थापना केलेली आहे. आणि वैशिष्ट्य असं की लिंग जरी देवळात असलं तरी त्याच्यावर ब्रह्मदेवाचा मुखवटा आहे आणि कुठचंही गाऱ्हाणं हे राजग्याला सांगितल्याशिवाय इथे पावन होत नाही. मग राजग्याला सांगणंच गरजेचं आहे. अशा प्रकारचं हे एक कथानक आहे. किती सत्य किती असत्य, दंतकथा किती प्रत्यक्षात किती हे काय माहिती नाही, पण कुठेतरी ते जुळतं. कारण आत्ता जो वायंगणी गाव आहे त्या ठिकाणी राजेश्वर म्हणून त्यांचं राजगृह वगैरे असं काहीतरी त्या समाजाचं असतं. तर त्या ठिकाणचेही लोक ह्या राजग्याला मानतात, अशी प्रथा आहे. तर अशी ही कथा आहे या स्थानाची. इथे त्रिपुरारी पौर्णिमा, दसरा, गुढी पाडवा आणि शिमगा हे 4 उत्सव केले जातात. आणि महत्त्वाचं म्हणजे रामेश्वर हे मुख्य स्थान असल्यामुळे बाकी सगळे जे काय मोठे उत्सव आहेत ते रामेश्वराकडे असतात. रामेश्वर 3 वर्षांनी डाळस्वारीला आल्यानंतर स्वारी रामेश्वराची या ठिकाणी येते, एक रात्र मुक्काम असतो. आमच्या वाडीतले लोक बरोबरच्या रयतेला भोजन वगैरेची व्यवस्था करतात, 3-4 हजार माणसं असतात. आणि बाकी विशेष मोठा इथे काय उत्सव नसतो, कारण रामेश्वर हेच आराध्य दैवत आचरा गावचं.
ओके,
अशी ही कथा आहे. इथले हे एकंदर 5 मानकरी आहेत, हिरलेकर, बावकर, खोत आणि तांडेल. दुधवडकर होते ते काही नाही. वझे आम्ही इथले पुरोहित आहोत, हिरलेवाडीचे पुरोहित आणि मानकरी.
खरंच खूप छान माहिती दिलात काका.
हां.
सो खूप खूप धन्यवाद तुमचे.